जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Shivsrushti spardha Pariksha Manch या ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. आज या ठिकाणी आपण वर्धा पोलीस 2024 यावर्षी विचारलेला प्रश्न बघणार आहोत. सदर दिलेला प्रश्न हा गुणोत्तर प्रमाण या टॉपिकमधला आहे. तर प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल की पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते, तर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती प्रमाणात असेल? हा प्रश्न मित्रांनो जर तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या असतील तर त्याच्यामध्येही तुम्हाला दिसला असेल. तर आपण याला सोडवून घेऊयात. आपल्याला या ठिकाणी मिश्रण दिलेलं आहे की पितळचं मिश्रण आहे आणि त्याच्यामध्ये तांबे अधिक जस्त यांचे प्रमाण दिलेले आहेत. तर एकूण आपल्याला वजन दिलेलं आहे 700 ग्रॅम, म्हणजे एकूण पितळ किती झालं 700 ग्रॅम. त्याच्यामध्ये तांब्याचे जे प्रमाण आहे ते 13 आहे आणि जस्ताचे प्रमाण आहे ते 7. फक्त ह्याला योग्यरित्या मांडून आपल्याला समजून घेऊन हे सोडवायचं आहे. आता आपल्याला माहीत नाही आहे की एकूण 700 ग्रॅममध्ये तांबे किती आहे आणि जस्त किती आहे, तर ते सोडवण्यासाठी आपण हे बघा एक्सची जोडूया. समजा 13x घटक हे तांब्याचे आहेत आणि 7x घटक हे जस्ताचे आहेत आणि एकूण आपल्याला वजन त्यांनी प्रश्नात म्हटलेलं आहे की 700 ग्रॅम. बस हे सोडून घेऊया. 13 अधिक 7 म्हणजेच 20x आणि या ठिकाणी 700. आता हा 20 या ठिकाणी गुणिले आहे, पक्षांतर केल्यावर तो भागिले होईल, तर 700 भागिले 2 बरोबर येते 35 एक्स. आपली एक्सची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी सापडली 35. आता आपण या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे की जस्ताचे प्रमाण, मग आपल्याकडे जस्ताचे घटक किती दिले होते तर 7. आपण त्याला एक्स जोडून 7x बनवलेलं, 7x. मग आपल्याला एक्सची व्हॅल्यू सापडली आहे की 35. मग 7 गुणिले 35 यांचा गुणाकार आपण केला तर आपल्याला मिळते उत्तर 7 5 35, ह्याच्याचे 3, 7 त्रिक 21 आणि 3 24, 245 ग्रॅम. तर आपल्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 245 ग्रॅम. याचप्रमाणे आपल्याला जर जस्ताचे प्रमाण विचारले तर तेही आपण काढू शकतो. आपल्याकडे हे 35, आपल्याकडे एक एक्सची किंमत 35 आपल्याला सापडलेली आहे, तर त्या ठिकाणी तांब्याच्यामध्ये 13x म्हणजे 35 गुणिले 13 जर आपण केलं तर आपल्याला तांब्याचे प्रमाण सापडेल. अशा पद्धतीने आपण हे अशा प्रकारचे प्रश्न सोडवू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.